Vipul Dushing हे फक्त चारित्र्य संपन्न असलेल्या लोकांच्याच केस लढतात. म्हणजे चारित्र्य संपन्न कुटुंब म्हणजे हगवणे कुटुंब. हे ऐकून जरा शॉक बसला ना, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यांचे कारनामे ऐकले ना, तुमचा माथा गरम झाल्याशिवाय राहणार नाही. हे असे वकील आहेत जे फक्त चारित्र्यवान लोकांच्या, चारित्र्य संपन्न लोकांच्याच केस घेतात. पण त्यांची ही अशी पहिलीच केस नाही. त्यांनी पुण्यातल्या कुख्यात गुंड गजा मारणे याचीही केस घेतली होती. सैफ अली खानला घरामध्ये घुसून चाकू भोकसणाऱ्या शरीफुल इस्लामला जामीन मिळवून देण्यासाठी सुद्धा दुशिंग महाशय यांनी प्रयत्न केले. शिरूरमधला शिक्षक अनिल शेळके, ज्याच्यावरती 30 शाळकरी मुलींच्या लैंगिक शोषणाचा आरोप होता, पोक्सोचा गुन्हा दाखल असूनही त्या मुलींना न्याय देण्याऐवजी त्या नीच शिक्षकासाठी ते लढले. हे सगळं ऐकून मन सुन्न होतं ना? या साहेबांनी आजपर्यंत ज्या केसेस लढलेल्या आहेत ती माणसं काय सगळी चारित्र्य संपन्न आहेत का? तर अजिबात नाही. कोर्टामध्ये हगवणेंच्या बचावासाठी जो युक्तिवाद केला गेला त्यामध्ये त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभे केले, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. त्यामुळे एका चारित्र्य संपन्न कुटुंबाच्या बचावासाठी म्हणजे हगवणे कुटुंब Vipul Dushing हे कोट्यावधी पैसे घेऊन लढताय असंच म्हणावं लागेल.